प्रामाणिक व्यक्तींची किंमत कधीच वेळेआधी समजत नाही. त्यांची किंमत एकतर वेळ आल्यावर समजते, नाहीतर वेळ निघून गेल्यावर समजते. कोण नाही कोणाचं म्हणून कोणाचंही जगणं थांबत नाही आणि कोणी आहे कोणाचं म्हणून कोणाचं मरणही लांबत नाही. कधीकधी मजबूत हातांनी पकडलेली बोटंसुद्धा सुटतात, कारण नाती ताकदीने नाही तर मनाने निभावावी लागतात. राग जास्त अशाच लोकांना येतो जे मनातील व्यथा दुसऱ्यांना सांगू शकत नाही. दिखाव्यासाठी खर्च केलेला पैसा हा वेळ गेल्यावर रडवतो, त्यामुळे वेळीच सावध व्हा. ज्या माणसांचं टेन्शन घेऊन आपण खचून जातो, खरं तर तीच माणसं आपल्या नावाने अर्धी भाकरी जास्त खाऊन आरामात जीवन जगत असतात. आयुष्यात कोण कसं वागतं हे लक्षात ठेवण्यापेक्षा त्यातून आपण काय शिकलो हे डोक्यात घेऊन आयुष्यात पुढे जाणारा सगळ्यात उत्तम असतो. मूर्खांशी वाद घालून कोणीही बुद्धिमान होत नाही. मूर्खांवर विजय मिळवण्याचा एकच उपाय म्हणजे त्यांच्याकडे दुर्लक्ष करणे. तुमच्या बोलण्या न बोलण्यामुळे समोरच्याला काहीच फरक पडत नसेल तर तो प्रवास तिथेच थांबलेला केव्हाही चांगलाच असतो. ज्या व्यक्तीचा हेतू नेहमी चांगला असतो त्यांचं नशीब कधीही वाईट असू शकत नाही. पतंग आणि आयुष्यात एकच समानता असते, उंचीवर असेपर्यंत कौतुक आणि किंमत असते. एकटा माणूस हा कधीच एकटा नसतो, त्याच्यासोबत खूप अनुभव असतात, कारण तो सगळ्यांनाच ओळखून असतो. यशस्वी व्यक्तींच्या चेहऱ्यावर दोन गोष्टी असतात, एक सहनशीलता आणि हास्य. कारण हास्य त्याचे अश्रू दिसू देत नाही, तर सहनशीलता प्रश्नच निर्माण करत नाही. स्पष्ट बोलून खरी परिस्थिती मांडणाऱ्या व्यक्ती ज्या लोकांना आवडत नाही, त्याच लोकांना अस्पष्ट बोलून दिशाभूल करणाऱ्या व्यक्ती जास्त आवडत असतात. आयुष्याचा समतोल हा त्यालाच राखता येतो ज्याने आयुष्य तडजोड आणि कसरतीच्या जीवावर उभं केलेलं असतं. गरजेचं नातं हे घड्याळाच्या काट्यांशी असतं, पण प्रेमाचं नातं वेळेचं भान विसरायला लावणाऱ्या माणसांशी असतं. एखादा व्यक्ती आवडणं हे खरं प्रेम नसून तर त्या व्यक्तीशिवाय दुसरं कोणीच न आवडणं हे खरं प्रेम असतं.
कधीही कोणाला त्यांच्या भूतकाळावरून पारखू नका, कारण लोक शिकतात, बदलतात आणि पुढे सुद्धा जातात. प्रत्येकाचा आदर करणे हा आपल्या स्वभावातला एक सुंदर दागिनाच नव्हे तर एक प्रकारची गुंतवणूक असते. ती आपल्याला व्याजासकट नक्कीच परत मिळत असते. नात्यांमध्ये खूप सुंदर आवाजाची आणि सुंदर चेहऱ्याची गरज नसते. गरज असते ती फक्त सुंदर मनाची आणि अतूट विश्वासाची. राग आल्यावर तो व्यक्त करणे जितकं सोपं असतं त्याहूनसुद्धा कितीतरी कठीण असतं ते म्हणजे शांत राहून त्यावर संयम ठेवणे. आणि ज्याला संयम ठेवणं कळलं म्हणजेच त्याला जगण्याचा खरा अर्थ समजला. स्वतःची लढाई ही नेहमी स्वतःलाच लढावी लागते, कारण इथं साथ देणारे कमी आणि ज्ञान देणारे जास्त असतात. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही कितीही चांगले कर्म करा तरीसुद्धा तुमची स्तुती ही फक्त स्मशानातच होते. असेच मोटिवेट करणारे आणि पॉझिटिव्ह विचार ऐकत राहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.